यवतमाळमध्ये जिल्हा बँकेने अद्यापही कर्जाविषयी धोरण न ठरवल्याने येथील शेतकऱ्यांना खरीप पीक कर्जाबाबत आता प्रतीक्षा करावी लागतीये.
शेतकऱ्यांना खरीप पीक कर्जाची प्रतीक्षा. जिल्हा बँकेचा आखडता हात येत्या खरीप हंगामाच्या तयारीसाठी दमडीही नाहीये. येत्या खरीप हंगामासाठी शेतकरी कर्जाच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र जिल्हा बँकेने अजूनही कर्जाविषयी धोरण न ठरविल्याने विविध कार्यकारी सहकारी संस्थांमार्फत वाटप होणारे कर्ज वाटप अजूनही सुरू झाले नाहीये. यामुळे शेतकऱ्यांमध्ये जिल्हा बँकेप्रती निराशा पसरली आहे. बँकेने कर्ज वाटप प्रक्रिया त्वरित सुरू करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून व्यक्त होत आहे. यावर्षी अवकाळी पाऊस व विविध संकटांमुळे शेतकऱ्यांच्या हातात दमडीही पडली नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांना येत्या खरीप हंगामापासून मोठ्या अपेक्षा आहेत. त्यासाठी शेतीची मशागत व पेरणीकरिता शेतकऱ्यांना पैशाची गरज लागणार आहे. शेतकऱ्यांचा खरीप हंगामा जवळ येत आहे. जून महिन्यात पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना आतापासूनच बियाणे व खताची तजवीज करून ठेवावी लागते. त्यामुळे शेतकऱ्यांनी मागील वर्षी घेतलेल्या कर्जाची परतफेड एकतीस मार्च पूर्वीच केली आणि यावर्षीच्या कर्जासाठी कार्यकारी सहकारी संस्थेकडून मागणी नोंदवली. परंतु यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने अजूनपर्यंत सहकारी संस्थांना कर्ज वाटप करण्याच्या सूचना दिल्या नाहीयेत. दरवर्षी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच कर्ज वाटपला सुरुवात होते. यावेळी जिल्हा बँक शेतकऱ्यांना कर्ज देण्यास विलंब का करतेय हे समजायला मार्ग नाहीये. जिल्हा बँकेकडे आर्थिक चणचण आहे काय असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.